Hi, welcome back to the channel. आज आपण पाहणार आहोत Maharashtra police bharti paper vlog. तो चलो सुरू करते हैं.
हा आहे मौद्याचा N T P C power plant आणि आपला एक्झाम सेंटर आहे Shri Sai Prasad college of art, Salva. आणि या कॉलेजची एक खासियत आहे जे मी तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला मग.
महाराष्ट्रात दोन गोष्टी जास्त फेमस आहेत, देशी दारूचे अड्डे आणि रोडावरचे गड्डे. हा आहे गोंदिया नागपूर रेल्वे रूट आणि याच्यावरून ट्रेन पण जाते. हो, इथे तर बाजार भरला आहे. मिरची, सांबार, कांदे, भेद्रे, वांगे, आलू, अद्रक न लसण सर्वच आहे. बाव्वा रे काव कसा भोगदाड.
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा।
तर श्री साईप्रसाद कॉलेजची खासियत म्हणजे या शाळेच्या मधातून रेल्वे स्टेशन गेलं आहे आणि शाळेचे दोन भाग झाले आहेत. खरा वाटत नसेल तर सॅटेलाईट इमेज बघून टाका.
मजा नहीं आ रहा है।
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?